तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नमो pmkisanचा जो 20वा हप्ता आहे तुम्हाला मिळाला. आतापर्यंत namo cha hapta मिळाला पाहिजे होता पण मिळाला नाही. तुम्हाला मिळणार का नाही, तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले, तुमचं स्टेटस कसं बघायचं namoचं, जसं pmkisanचं स्टेटस आपण बघतो तसं namoसुद्धा हे आपल्याला स्टेटस बघता येतं. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, pmkisan सन्मान निधीच्या बरोबरच आता नमो किसान योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हीसुद्धा हा बघू शकता. तुम्ही बघण्यासाठी काय करा, तुमची जी व्हिडिओची आपली जी वेबसाईटची लिंक आहे मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही ती वेबसाईट लिंक ओपन करून स्वतः तुम्ही घरबसल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधून किंवा कॅम्प्युटरमधून तुम्ही हे स्टेटस चेक करू शकता. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, इथे लॉग इनचं ऑप्शन दिलेलं आहे, खाली बेनिफिशरी स्टेटसचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे नमो किसान योजनेचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्ही इथे बघू शकता शेतकऱ्यांचा पण इथं फोटो दिलेला आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून ही वेबसाईट आहे. तुम्ही ही वेबसाईटवर जाऊन तुमचं स्टेटस बघू शकता. स्टेटस कसं बघायचं याबद्दल आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. बेनिफिशरी स्टेटसवरती आपल्याला मित्रांनो चेक करायचं आहे, स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बेनिफिशरी स्टेटसचं जे ऑप्शन आहे अशा प्रकारे ओपन होते. ओपन झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे इथे टाकून घ्यायचा आहे. रजिस्टर्ड मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकल्यानंतर किंवा तुम्ही तुमचं जे आधार कार्ड आहे आधार कार्डनुसारसुद्धा तुम्ही हे ओपन करू शकता. तुम्ही बघू शकता आधारवरती सिलेक्ट केल्यानंतर आधारचं ऑप्शन होतं. तुमच्याकडे जर रजिस्ट्रेशन नंबर असेल रजिस्ट्रेशन नंबरवरती क्लिक करून तुम्ही इथं तुमचं स्टेटस बघू शकता. तुमच्याकडे जर नुसता मोबाईल नंबर जो असेल तुमचा आधार संलग्न लिंकिंगचा तो सुद्धा रजिस्टरवरती तो ओपन होतो. तुम्ही इथं मोबाईल नंबरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे इथं तुम्ही इथं बघू शकता हे ऑप्शन दिलेलं आहे, मोबाईल नंबर एंटर करा. इथं मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. त्याच खाली दिले बघा जो कॅप्चा आहे सिक्युरिटी पर्पजसाठी कोड असतो तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथं आधार OTPसाठी इथं ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तसं तुमचा OTP येईल त्यानंतर तुम्हाला असे ऑप्शन ओपन होईल. शेतकरी मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे तुमचा जो सर्व डाटा आहे ओपन होईल. तुम्हाला हप्ता कधी मिळाला, मागील 6 हप्ते कधी मिळाले, तारीख, डेट आणि तुमचा अकाउंट नंबर, तुमचं स्टेटस जे आहे तुम्ही ॲक्टिव्ह आहात का इनॅक्टिव्ह आहात याच्या संदर्भात संपूर्ण माहिती इथे ओपन होईल. ही सिक्युरिटी पर्पजसाठी हे आपण पेज जे आहे हाईड केलेलं आहे. तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण डाटा तुम्हाला तुमच्यासमोर ओकेमध्ये दिसेल आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. अशा प्रकारे ही जी माहिती आहे नमो शेतकरी योजनेतील तुम्ही इथे बघू शकता. आणखी खाली ऑप्शन दिलेलं आहे, ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारचं जे व्हाईट कलरचं जे पेज दिसतंय मी ब्लर केलं आहे अर्धा, त्याच्यामध्ये तुम्ही संपूर्ण डाटा बघू शकता. तुम्ही पात्र अपात्र संपूर्ण माहिती तुम्हाला इथे तुमच्या संदर्भात तुमच्या प्रोफाईलची तुम्हाला माहिती मिळणार आहे. ही एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. तुम्ही pmkisan योजनेसंदर्भात जर जर अपडेट आलं नमो शेतकरी योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे सातवा तो तुम्हाला आतापर्यंत मिळाला नाही कोणालाच, कारण की जशी अपडेट येईल तशी अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेतकरी मित्रांनो कळवणे आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.